नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धेसाठी व्हिडिओ. कवितेचे शीर्षक आहे डगमगणारा गाडा. दैवनेत कुंकवाला जगी एकटी पडते, दैवनेत कुंकवाला जगी एकटी पडते. डगमगणारा गाडा एका चाकाव ओढते, डगमगणारा गाडा एका चाकाव ओढते. युगे अठ्ठावीस उभा तोची माय आणि बाप, त्याच्या समान भासते साकारते दोन रूप. युगे अठ्ठावीस उभा तोची माय आणि बाप, त्याच्या समान भासते साकारते दोन रूप. अशी दुहेरी भूमिका पारणे किन पाडते, अशी दुहेरी भूमिका पारणे किन पाडते. डगमगणारा गाडा एका चाकाव ओढते, डगमगणारा गाडा एका चाकाव ओढते. लेकराची हे टाळणी सुरू केली समाजान, सार जाणून बुजून नाही कुणीही आजान. लेकराची हे टाळणी सुरू केली समाजान, सार जाणून बुजून नाही कुणीही आजान. एका एका प्रसंगाला झुंज देऊन लढते, एका एका प्रसंगाला झुंज देऊन लढते. डगमगणारा गाडा एका चाकाव ओढते, डगमगणारा गाडा एका चाकाव ओढते. उभा जन्म वनवास तिचा हटता हटना, दिसभर राबूनही भूक पोटाची मिटना. उभा जन्म वनवास तिचा हटता हटना, दिसभर राबूनही भूक पोटाची मिटना. पोट भरून बाळाच दिस पाण्याव काढते, पोट भरून बाळाच दिस पाण्याव काढते. डगमगणारा गाडा एका चाकाव ओढते, डगमगणारा गाडा एका चाकाव ओढते. तिच्या फाटक्या संसारी एका लुगड्याची धनी, साडेसाती सुरू झाली नाही आधाराला कुणी. तिच्या फाटक्या संसारी एका लुगड्याची धनी, साडेसाती सुरू झाली नाही आधाराला कुणी. फाटक्या त्या लुगड्याला धागा लावून जोडते, फाटक्या त्या लुगड्याला धागा लावून जोडते.
डगमगणारा गाडा एका चाकाव ओढते, डगमगणारा गाडा एका चाकाव ओढते. असं संघर्षाचं जिन तरी चालते चालते, किती दुःख उरामधी तरी हसून बोलते. असं संघर्षाचं जिन तरी चालते चालते, किती दुःख उरामधी तरी हसून बोलते. सारं काही विसरून दुःखामधून घडते, सारं काही विसरून दुःखामधून घडते. डगमगणारा गाडा एका चाकाव ओढते, डगमगणारा गाडा एका चाकाव ओढते, डगमगणारा गाडा एका चाकाव ओढते. धन्यवाद.